नमस्कार, मी चंद्रकांत. आज धर्मपुरी जवळील एक बुट्टेवाडी या गावामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी आपल्या ए डब्ल्यू पी एल या आयुर्वेदिक संस्थेच्या आय ड्रॉपचा खूप जबरदस्त रिजर्ट आलेला आहे. तर रिजर्ट काय आलेला आहे, ज्यांना रिजर्ट आला आपण त्यांच्याकडूनच ऐकू. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
हा मॅडम, आपलं नाव?
माझं नाव निर्मला बालासाहेब बुट्टे, राहणार बुट्टेवाडी.
बरं बरं. तर मॅडम मला एक सांगा की तुम्हाला काय त्रास होता?
मला माझ्या डोळ्यांचा त्रास होता. माझ्या डोळ्यामध्ये पडदे आलेले आहेत, पुन्हा ला लालवटपणा आहे, त्याच्यामुळे माझ्या डोळ्याला त्रास होतो.
हां बरं. हा त्रास कधीपासून होता तुम्हाला?
मला भरपूर दिवसापासून त्रास आहे हा.
बरं, मग या त्रासासाठी तुम्ही कुठं कुठं दाखवले?
त्या त्रासासाठी मी परळीमध्ये दाखवले, नंतर घाटनांदूरमध्ये दाखवले, दोन ठिकाणी दाखवले.
बरं बरं. या दोन ठिकाणी दाखवल्यानंतर डॉक्टरने तुम्हाला काय म्हणले?
डॉक्टरांनी डोळे चेक केले आणि त्यांनी ड्रॉप दिले. पुन्हा डोळ्यांना लावासाठी लावण्यासाठी दोन्हीही डॉक्टरांनी चष्मे दिले.
हां बरं, अच्छा.
हां
आणि नंतर काय ऑपरेशन वगैरे सांगितलं का?
त्यां हां त्यांनी मग डोळ्यासाठी ऑपरेशन करावं लागेल म्हणले आणि नंतर पडदे कमी होतील डोळ्याचे.
हां, ओके. तर मग त्या ठिकाणी कुठलाही फरक पडला नाही तुम्हाला ड्रॉप वगैरे देऊन. मग आपल्या ए डब्ल्यू पी एल संस्थेचा तुम्ही I drop use केला, तर I drop कोणता? हां, तर
मी हा I drop use केला आहे.
बरं बरं. तर मला एक सांगा मॅडम की हा I drop तुम्ही किती दिवस झालं वापरता?
मी हा I drop पंधरा दिवसापासून वापरतो.
Very good. तर पंधरा दिवसात तुम्हाला किती फरक पडला?
पंधरा दिवसामध्ये मला नव्वद टक्के रिजल्ट आलेला आहे याचा.
Very good, छान.
हां
तर मित्रांनो बघा, या ठिकाणी मॅडमला आपल्या ए डब्ल्यू पी एल या संस्थेच्या आय ड्रॉपचा नव्वद टक्के फरक फक्त पंधरा दिवसामध्ये पडलेला आहे. तर मला एक सांगा मॅडम की आज छान तुम्हाला रिझल्ट आलेला आहे, तर अनेक लोक आहेत ज्यांना डोळ्यांचा त्रास आहे, तर त्या लोकांसाठी तुम्ही काय सांगता?
मी त्यांना असं सांगेल की माझ्या डोळ्यामध्ये पडदे पुन्हा नंतर लालवटपणा हा दूर झालेला आहे.
हां,
तरी हे मी जर मी दोन तीन महिने जर वापरला तर डोळ्यामध्ये सगळे हे डोळ्या लालवटपणा, पडदे हे सगळे निघून जातील.
बरोबर,
मी असं सांगते की सर्वांनी हा या Asclepius कंपनीचा I drop वापरावा, याच्यामुळे खूप चांगला रिझल्ट येईल.
Very good. तर बघा मित्रांनो, मॅडमनी छानपैकी ज्यांना डोळ्यांचा त्रास आहे याच्याबद्दल सांगितलेलं आहे. तर सर्वांनी ज्यांना डोळ्याचा त्रास आहे आपला ए डब्ल्यू पी एलचा I drop वापरावा आणि डोळ्यांचा त्रास कमी करून घ्यावा. इथंच थांबू आपण. धन्यवाद.